भंडारा जिल्ह्यातील साकोली विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस उमेदवार नाना पटोले यांच्या भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीमध्ये शेकडो बाईकस्वार सहभागी झाले होते. साकोली विधानसभा क्षेत्रातील माझा निवडणुकीचा प्रचार माझे कार्यकर्ते करत असून ही सीट बहुमतानं निवडून येईल यामध्ये काही शंका नाही. महाराष्ट्रामधील चित्र महाविकास आघाडीच्या बाजूने आहे आणि महाराष्ट्र द्रोही आणि भ्रष्टाचारी सरकार शेतकरी विरोधी आहे. तरुण, महिला, गरीब लोक हे सरकारच्या विरोधात आहेत. या सरकारला सत्तेच्या बाहेर बसवण्याची आता लोकांनी मानसिकता तयार केली आहे, अशी प्रतिक्रिया काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिली आहे.
अभी है, एक गली बाकी है.
भाऊ, काय सांगाल? आज प्रचारात शेवटचा दिवस आहे, तुम्ही बाईक रॅली काढली, काय सांगाल?
खरं तर आमच्या भागातला प्रचार आमच्या कार्यकर्त्यांनी आणि जनतेनेच केलेला आहे आणि आमची सीट ही ही बहुमतानं निवडून येईल याच्यात काही शंका नाही. पण महाराष्ट्रामध्ये आज जे चित्र आहे ते महाविकास आघाडीच्या बाजूने आहे. महाराष्ट्रात महाराष्ट्रद्रोही आणि शिवद्रोही सरकार आणि भ्रष्टाचारी सरकार जे शेतकरी विरोधी राहिली, जी तरुणांच्या विरोधात राहिली, महिलांच्या विरोधात राहिली, गरिबांच्या विरोधात राहिली, त्या सरकारला सत्तेच्या बाहेर जायची आता लोकांनी त्याला सत्तेच्या बाहेर घालवण्याची मानसिकता जनतेने केलेली आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रातलं चित्र एकदम स्पष्ट आहे. जवळपास दोनशे जागा च्या वर या महाविकास आघाडीच्या निवडून येणार.
विरोधकांना काय?